विद्यार्थी, पालक, शिक्षक मनापासून नमस्कार. आपण Genius Maths या चॅनलला भरघोस प्रतिसाद देत आहात आणि आपले सबस्क्रायबरची संख्या जवळपास 5 लाखापेक्षा जास्त झाली असून
आहे कंप्लीट करून घ्या.
दिवसेंदिवस ही वाढत जात आहे. आज तुमच्यासोबत विशेष गप्पा मारायचं म्हणजे की मागील आठवड्यामध्ये आपण 9चा पाढा, 19चा पाढा, 29चा पाढा आणि एकक स्थानी 9 असलेल्या संख्यांचा पाढा कसा तयार करायचा
ही टेस्ट असणार आहे.
यावर शॉर्ट्स बनवल्या होत्या आणि त्याला जवळपास तुम्ही पण पाहिला असेल, कारण जवळपास 5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ पाहिलेत अगद्या 10 दिवसामध्ये.
त्या टेस्टसाठी
त्यामुळे बऱ्याच पालकांचे, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला मेसेज येऊ लागले की ही ट्रिक्स नेमकं कशी तयार झाली,
झाल्यानंतर
किंवा 29चा पाढा असेल तर मग 3च का मिळवायचं,
मध्ये सॉल्व करायचे ते एक्झाम
99चा पाढा असेल तर 100च का मिळवायचं,
ग्रुपवरती सेंड करेल.
19चा पाढा असेल तर 2च का मिळवायचं, अशा प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी हा खास व्हिडिओ.
मध्ये काय प्रॉब्लेम असेल
तर का आपण 99च्या पाड्यामध्ये 100च मिळवतो, का आपण 999च्या पाड्यामध्ये 1000 मिळवतो?
आज शिकवलं
तर अशा सोप्या सोप्या ट्रिक्स किंवा छोट्या छोट्या आयडियाज आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायच्यात आणि शिकायच्यात. तर सर्वप्रथम आपण पाहूयात 9च्या पाड्याची ट्रिक्स काय आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सर्व लॉजिक सांगणार आहे.
सर्वांना बेस्ट ऑफ.
आता 9चा पाडा तयार करत असताना आपण 0 9 असे 2 अंक घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ट्रिक्स थोडी लवकर समजेल.
दिवस ज्यामध्ये आपल्यासोबत तोपर्यंत सर्वांना.
तर या ठिकाणचा जो 0 आहे तो 0 आपण सुरुवातीला लिहिलेला आहे आणि या शून्यामध्ये शून्याच्या पुढचा अंक म्हणजेच 1, तो 1 प्लस करायचा, म्हणजे 0 झालं की 1, 1 आलं, त्यानंतर 2, नंतर 3, 4, 5, 6, 7, 8, 9, म्हणजे शून्यानंतर प्रत्येक अंकामध्ये आपण 1 1 1 1 मिळवलेला आहे. आणि मग आता काय करायचंय तर खालून वर पुन्हा 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 अशा संख्या लिहायच्यात. तर हा झाला 9चा पाढा. पहा तुम्ही 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 1 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. आता ही ट्रिक्स लक्षात आली तुमच्या. यानंतर आपण 19च्या पाड्याचे पण पाहूयात. आता 19चा पाडा लिहित असताना ऑलरेडी इथं दशक आहे 1, तर हा 9 जसा आहे तसाच ठेवा आणि एक दशक घ्या. आणि आता एक दशकाच्या पुढचा अंक कोणता आहे? 2. तर प्रत्येक आता संख्या जी वाढणार आहे ती 2 2 न वाढणार आहे. म्हणजे 1 मध्ये 2 मिळवलं किती येईल? 3. पुन्हा 2 मिळवा 5, नंतर 2 7, नंतर 2 9, नंतर 2 11, नंतर 2 13, नंतर 2 15, नंतर 2 17 आणि नंतर 2 19. आणि मग 19 झाल्यानंतर आता खालून वर पुन्हा 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. झाला 19चा पाढा तयार. 19 1 19, 19 2 38, 19 3 57, 19 चौक 76, 19 5 95, 19 14 दर्शे, 19 33, 19 8 52, 19 9 71, 19 10 9. आता बरेच विद्यार्थी पालकांच्या मनामध्ये असे पण प्रश्न आहेत, मी पाहिले बरेच कमेंट्स, अगदी भरपूर जवळपास 10,000 लाईक्स आहेत त्या व्हिडिओला, की मग असा पाढा पाठ करतेत का, किंवा असा पाढा शिकवायचा का, किंवा अशाने पाढे पाठ होतील का? एक लक्षात घ्या, पहिल्यांदा तर गणिताबद्दल विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती आहे. मग गणितामधल्या जर अशा गमती जमती माहिती झाल्या, गणितातील जर अशा गमती जमती समजल्या विद्यार्थ्यांना, तर विद्यार्थ्यांना गणिताबद्दल गोडी निर्माण होईल. आणि ही गोडी निर्माण करण्याचं काम आपलं चॅनल करतंय. आपल्या या चॅनलचा लोगोच आहे जगातील सर्वात सोपा विषय गणित. आणि जगातील सर्वात सोपा विषय जर गणित असेल तर मग त्याच्यामधल्या वेगवेगळ्या आयडियाज, कन्सेप्ट, गमती जमती, एक व्हिडिओ दिला की अंक गायब होतात. किमान तुम्हाला सर्वच अंक बदललेत हे समजणं म्हणजे तुमची बुद्धिमत्ता वाढली म्हणायचं. आधीचे अंक आणि नंतरचे अंक वेगळे आहेत हे लक्षात येत नाही प्रत्येकाला. मग ही मॅजिक नाही तर आपल्या बुद्धिमत्ता तपासण्याची एक टेस्ट आहे. तसंच हा 19चा पाढा म्हणजे पण ट्रिक्स नाही, किंवा या पद्धतीने 19चा पाढा परीक्षेत लिहावा असंही काही नाही, किंवा जर असे पाढे लिहिले तर पाठ होतात असंही काही नाही. पण एक वेगळ्या पद्धतीने काहीतरी शिकवलं, वेगळ्या पद्धतीने मुलांना सांगितलं की मग मुलांची गणिताबद्दलची गोडी निर्माण होते आणि वाढते. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीच Genius Maths चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आपण जर नवीन असाल आणि आणखी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करून ठेवा.
कारण जवळपास आपल्या चॅनलवर 2000पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं सांगू का, तुमचा विद्यार्थी कोणत्याही वर्गात असू द्या, चौथी असेल, पाचवी असेल, सहावी असेल, सातवी असेल, आठवी असेल, किमान या 5 वर्गात तर कुठल्याही वर्गात असू द्या, त्यांच्या पुस्तकातले सर्व प्रश्न सोडवून दिलेत या चॅनलवर. तुम्ही चेक करा, तुमच्या धड्याचं नाव टाका, पाचवीचा कोणता धडा असेल तो. म्हणजे समजा आता चौकोन असा धडा आहे, चौकोन धडा आहे, कोणता धडा आहे? चौकोन. त्याच्या पुढे जीनियस मॅथ लिहा, तुम्हाला लगेच तो वाटल्या सोबत फिफ्थ किंवा पाचवी असं पण लिहा, लगेच तुम्हाला चौकोनाचा धडा मिळेल. समजा आठवीला चौकोन रचना नावाचा एक धडा आहे, तर तुम्ही फिफ्थ किंवा एट्थ चौकोन रचना या पद्धतीचा जर धडा सर्च केलात, म्हणजे मला हे सांगायचंय की पाचवी चौथीपासून अगदी म्हणतोय मी, चौथीपासून आठवीपर्यंत पाठ्यपुस्तकातील प्रत्येक प्रश्न सोडवून दिलेला व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यामुळे पाहत राहा. आता सर्वात महत्त्वाचं काय आहे की आता मी दोन पाढे सांगितले तुम्हाला की 9चा आणि 19चा. आता 29चा पाढा कसा तयार झाला असेल, मी सुरुवातीला सांगितले की 9ला तुम्ही स्थिर ठेवा, 9 सोबत जो अंक आलेला आहे तो कोणता आहे? 2. आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न आहे की 2 मध्ये 3च का मिळवायचं. आता लक्षात घ्या, 29 म्हणजे ही 30च्या जवळची संख्या आहे, म्हणजे 3 दशक. आता 29 दोन्ही जेव्हा 58 होतं तेव्हा 30ची बेरीज होते, परंतु 2 कमी राहतात, म्हणून या 2 मध्ये 3 मिळवायचे आहे, म्हणजे 3 3 दशक मिळवत जातो आपण. 2 हा दशकाचा अंक आहे, त्यामुळे प्रत्येकात जर 3 मिळवला आता पुढे तर 2 नंतर 5, त्यानंतर 3 मिळवलं की 8, नंतर 3 मिळवलं की 11, नंतर 3 मिळवलं की 14, नंतर 3 मिळवलं की 17, नंतर 3 मिळवलं की 20, नंतर 3 23, नंतर 3 26 आणि नंतर 3 29. आता मग या ठिकाणी पुन्हा खालून वर 0 1 2 3 4 5 6 7 8 9 झाला 29चा पाढा तयार. 29 1 29 29 2 38 58 19 त्रिक 29 त्रिक 87 29 चौक 116 29 5 145 29 1 174 29 7 1 203 29 8 232 29 9 261 29 10 290. किमान विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स तर वाढेल की अगदी सेकंदामध्ये पाढे लिहायला लागतील ते. आणि एकदा लिहिले, दोनदा लिहिले, चारदा लिहिले, मित्रांना जर ही ट्रिक सांगू लागले, मित्रांना अशी जर ट्रिक्स बनवून देऊ लागले, मम्मी सोबत चर्चा करू लागले, घरी आई वडील भाऊ भावंड यांच्यामध्ये जर चर्चा होऊ लागली की असा पाढा तयार होतो, असं करावं लागतंय, हे सांगता सांगता त्यांचा पाढा तयार होईल आणि पाठ पण होऊन जाईल.
म्हणजे ही ट्रिक्स फक्त ट्रिक्स नसून त्या विद्यार्थ्याला आत्मविश्वास आहे. जसं बुडत्याला आपण काडीचा जे आधार म्हणतो ना, अगदी तसंच. त्यामुळं गणिताची जर तुम्हाला गोडी लावायची असेल ना तर अशा छोट्या छोट्या गोष्टी शिका. आणि याच पुढे जाऊन आपण 99चा पण पाढा तयार केला होता. मग एकक स्थानी 9 असलेला कोणताही पाढा तयार करू शकता तुम्ही. 49चा करू शकतात, 59चा करू शकतात, 79चा करू शकतात, 199चा करू शकतात, 299चा करू शकतात, 999चा तयार करू शकतात. ठीक आहे, म्हणजे हे 9च का, तर त्यासाठी हा सर्व 8 तास आणि ह्या व्हिडिओमध्ये त्याचं स्पष्टीकरण. तर आता मी आणखी तुम्हाला 2 पाढे तयार करून दाखवणार आहे, एक 99चा आणि नंतर 999चा. तर 99 मध्ये पण पुन्हा लक्षात ठेवा, हा 9 अंक जसा आहे तसाच ठेवूयात, राहिलेला 9 अंक घेऊयात आणि 9च्या पुढचा अंक 9 मध्ये मिळवायचा, 9च्या पुढचा अंक 9 मध्ये मिळवायचा, म्हणजे 9 आणि पुढचा अंक 10, म्हणजे पुढे येईल 9 आणि 10 19, पुन्हा प्लस 10 29, प्लस 10 39, प्लस 10 49, प्लस 10 59, प्लस 10 69, प्लस 10 79 आणि प्लस 10 89, प्लस 10 99. आणि मग यावरच आपल्याला 0 1 2 3 4 5 6 7 8 9 लिहिलं की हा झाला तुमचा 99चा पाढा तयार. 99 1 99, 99 2 198, 99 3 297. एकदा लिहायला लागले, वारंवार लिहू लागले की विद्यार्थी ऑटोमॅटिक पाढे पाठ करतात. आता शेवटचा पाढा मी तुम्हाला करून दाखवणार आहे 999चा. कुठलाही लिहू शकता तुम्ही, 99,999चा पाढा लिहू शकतात, तो पण तुम्हाला दाखवतो करून. तर आता 1 9 तुम्ही जसं आहे तसं ठेवा, राहिलेलं कोणतं आहे 99. या 99 मध्ये त्याच्या पुढची संख्या मिळवायची आहे, म्हणजे कोणती येईल 100, म्हणजे किती होईल मग 199, 299, 399, 499, 599, 699, 799, 899 आणि 999. आणि मग लिहूयात खालून पुन्हा 0 1 2 3 4 5 6 7 8 9. बघा पाढा तयार होतो 999 1 999 999 दोन्ही 1998. ठीक आहे, आता एक शेवटचाच पाढा लिहूयात 99,999. पहा 99,999चा पाढा लिहायचा आहे आपल्याला. तर हे 9 जसं आहे तसं ठेवूयात आपण आणि मग त्या राहिलेल्या संख्या लिहूयात इथं 9,999. आता याच्या पुढची संख्या कोणती असेल 10,000. मग याच्यामध्ये 10,000 प्लस केल्यावर काय होईल आता किती आहे सध्या? 9,999. 10,000 प्लस करा, 19,999. पुन्हा 10 प्लस केलं की 29,999. म्हणजे संख्या तयार होईल 19,999, 29,999, 39,999, 49,999, 59,999, 69,999, 79,999, 89,999 आणि 99,999. याच्यावर खाली शून्य देऊयात. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर या पद्धतीने अगदी तुम्ही 9,99,99,999चे पाढा लिहू शकतात. तर हा कॉन्फिडन्स, आणि तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने विद्यार्थ्यांना गणित सांगितले किंवा करायला सांगितलेत ना, ते तुम्हाला अगदी 10-20 पाढे तयार करून आणून देतील. भले पाठ नाही होणार त्यांना, पण संख्या ओळख होईल, त्याच्या पुढचा अंक प्लस करण्याची त्यांना एक चांगला आत्मविश्वास होईल, कॉन्फिडन्स वाढेल. एकदा करून पहा, शिकवून पहा. तुमच्या मुलांनी नाही 9,99,99,999चा पाढा लिहिला तर. तर हे विश्लेषण जर तुम्हाला समजलं असेल आणि आवडलं असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, लाईक करा, आपल्या सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवीन नवीन ट्रिक्स आणि माहिती म्हणजेच Genius Math. धन्यवाद.